Welcome to all. तर जस्ट आपल्या अ, भारतच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जस्ट त्यांची जी एस टी फायनल जी काउन्सिल होती, त्यात फ्रेंड्स असं जाहीर करण्यात आलं आहे की आता अ, जे नवे धोरण आखण्यात येतील ते आधीचे जे आपले टॅक्सचे हे होते फ्रेंड्स, स्लॅब्स किती होते आधी? अ, चार स्लॅब होते ना, फाईव्ह पर्सेंट, बारा पर्सेंट, अठरा पर्सेंट आणि अठ्ठावीस पर्सेंट. तर ते आता वगळण्यात आले फ्रेंड्स. आणि आता अ, काही कोणकोणत्या गोष्टीवर अ, असा टॅक्स कमी करण्यात आला आहे फ्रेंड्स. तर आता सध्या अ, त्याच्यापैकी ते दोनच स्लॅब ठेवलेत फ्रेंड्स, पाच टक्के आणि अठरा टक्के. तर आपल्याला ह्या व्हिड लेक्चरमध्ये डिटेल बघायचं आहे फ्रेंड्स, कारण ह्याच्यावर आयोग क्वेश्चन विचारू शकतो, कारण नवीन ट्रेंडिंग मुद्दा आहे. तर तर आधी आपण ह्याची पार्श्वभूमी घेऊ फ्रेंड्स. काय आहे G S T? G S T म्हणजे काय फ्रेंड्स? तर तुम्हाला आधी सांगतो मी. G S T, Goods and Services Tax आहे. हा एक अप्रत्यक्ष कर आहे फ्रेंड्स, जो संपूर्ण भारतात लागू आहे फ्रेंड्स. ह्याच्या आधी फ्रेंड्स जी एस टीचे खूप वेगवेगळे टाईप पडतात, आपल्याला ते पण पाहिजे फ्रेंड्स. आणि जी एस टी किती असे जे अप्रत्यक्ष कर आहेत फ्रेंड्स, त्यांचे मिळून एक जी एस टी टॅक्स बनला. आधी वॅट वगैरे, लोकल टॅक्स वगैरे, एंट्री टॅक्स, लक्झरी टॅक्स आधी त्यात सगळे इन्क्लूड केले फ्रेंड्स. आणि शेवट फर्स्ट जुलै दोन हजार सतराला जी एस टी आपल्या इम्प्लिमेंट झाली फ्रेंड्स आपल्या भारतात. तर आपण आधी ऐतिहासिक पार्श्वभूमी पाहू फ्रेंड्स. कोणते पण गोष्टी पाहायच्या आधी आपल्याला अ, त्याच्या मागचा उद्देश पाहावा लागतो, तरच आपल्याला ती कन्सेप्ट समजते फ्रेंड्स. तर जी एस टीचं उद्दिष्ट काय आहे फ्रेंड्स सध्या? One nation, one tax, one market. म्हणजे सध्या जी एस टी मी तुम्हाला आत्ताच म्हटलो की अनेक अ, वेगवेगळे टॅक्सेस ॲड केले आणि एक जी एस टी अशी एक परिषद बनेल फ्रेंड्स. तर आपण जी एस टीच्या टाईमला पाहू फ्रेंड्स, इंडियामध्ये काय. तर आपल्या भारतात जी एस टी कधीपासून स्टार्ट झाली, अ, कोणती समिती नेमण्यात आली ती त्याला, त्याच्यासाठी कोणता ॲक्ट बनवले हे पाहू फ्रेंड्स आपण. तर तर फर्स्ट विजय केळकर विजय केळकर त्यासाठी समिती नेमण्यात आली फ्रेंड्स. कधी? दोन हजार तीनमध्ये. तुम्हाला क्वेश्चन विचारू शकतो ह्याच्यावर. विजय केळकर समिती कधी? दोन हजार तीनमध्ये नेमण्यात आली फर्स्ट स्टार्टिंगला. त्याच्यानंतर दोन हजार चारमध्ये G S T declared essential to reform Indian tax structure, म्हणजे भारताच्या टॅक्ससाठी जी एस टी असावी असं त्यावेळेस नमूद करण्यात आलं. त्या त्याच्यानंतर friends, G S T is proposed for the first time. First time दोन हजार चारला जी एस टीला प्रपोज केलं फ्रेंड्स. मग त्यावेळी जी एस टी असेल म्हणून अशी नम नमूद करण्यात आली. नंतर दोन हजार आठमध्ये E C finalize the G S T model. E सीनी दोन हजार आठमध्ये जी एस टी मॉडेलला फायनलाइज केलं फ्रेंड्स, त्याच्याबद्दल स्टडी केली. त्याच्यानंतर फर्स्ट डी जी एस टीवर फर्स्ट डिस्कशन पेपर रिलीज कधी झाले जी एस टीचे? तर दोन हजार नऊमध्ये झाले बघा फ्रेंड्स. त्याच्यानंतर दोन हजार दहाला G S T implemented is postponed. G S टीला इथं पोस्टपॉन्ड केलं फ्रेंड्स, कारण त्यावेळेस अ, सरकार वगैरे चेंज झालं ते आणि काहीतरी अ, बदल वगैरे करायचे होते त्यावेळेस. तर अ, त्याच्यासाठी एकशे पंधरा one hundred fifteen Constitution Amendment Bill, त्याच्यासाठी वन हंड्रेड फिफ्टीन हा कॉन्स्टिट्यूशन बिल त्यावेळेस तयार केलं होतं फ्रेंड्स दोन हजार अकरामध्ये. त्याच्यानंतर पुढं दोन हजार बारामध्ये Standing Committee discuss G S T bill. Standing Committee जी होती फ्रेंड्स जी एस टीबद्दल, ती जी एस टीचं बिल डिस्कस केली फ्रेंड्स, आपल्यासाठी काय योग्य राहील का, जी एस टी कोणत्या स्वरूपात घेईल, कसे त्याचे स्लॅब्स वगैरे बनवत. त्याच्यानंतर तर Standing Committee table the report and Parliament. दोन हजार तेरामध्ये ह्या स्टँडिंग कमिटीने त्याचा रिपोर्ट दिला फ्रेंड्स. कुठं? आपल्या पार्लिमेंट संसदेमध्ये, कारण संसदेमध्ये पण बहुमत लागतं आणि त्यावेळेस तो बिल पारित होऊन ॲक्टमध्ये रूपांतर होतो फ्रेंड्स. तर दोन हजार चौदाला one hundred twenty two Constitution Amendment Bill is introduce. दोन हजार चौदाला काय केलं फ्रेंड्स? एकशे बावीस नंबरचा जो ॲक्ट आहे, कॉन्स्टिट्यूशन बिल आहे, तो पारित करण्यात आला आणि तो G S T bill pass Lok Sabha. लोकसभेत तो दोन हजार पंधरामध्ये पास झाला फ्रेंड्स आणि दोन हजार सोळामध्ये तो राज्यसभेत पास झाला तो बिल. आणि फायनल आपली जी एस टी कधी लागू झाली फ्रेंड्स? एक जुलै दोन हजार सतराला. खूप ह्या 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 गोष्टीवर खूप वेळा क्वेश्चन विचारलेले आहेत की आपली जी एस टी फायनल पारित कधी झाली फ्रेंड्स? एक जुलै दोन हजार सतराला. तर तुम्हाला ह्याच्यावर पण क्वेश्चन विचारू शकतो फ्रेंड्स आयोग की जी एस टी जो हा एकच टॅक्स आहे, वन टॅक्स वन, आपण असं आता सध्या चर्चा चालू आहे ना वन इलेक्शन, तर तसंच friends one nation one tax असं आता कसं चालू आहे वन नेशन वन इलेक्शन, तसंच. तर आधी खूप छोटे मोठे टॅक्स होते फ्रेंड्स, त्यात कोणकोणते टॅक्स एक्झिक्यूट म्हणजे कोणकोणते टॅक्स मिळून हा जी एस टी एक टॅक्स बनवण्यात आला फ्रेंड्स. तर लक्झरी टॅक्स, त्याच्यानंतर हे सगळे अप्रत्यक्ष टॅक्सेस फ्रेंड, इनडायरेक्ट टॅक्स, त्याच्यानंतर एंटरटेनमेंट टॅक्स, त्याच्यानंतर excise duty, C S T tax, VAT tax, त्याच्यानंतर ऑक्ट्रॉय, त्याच्यानंतर लोकल टॅक्स आणि एंट्री टॅक्स, हे सगळे टॅक्स मिळून फ्रेंड्स एकच जी एस टी टॅक्स बनवण्यात आला बघा. तर फ्रेंड्स, सध्या आपल्या भारतात किती थ्री टाईप्सच्या जी एस टी आहेत friends, main main C G S T, S G S T आणि I G S T. C G S T असे फ्रेंड्स, तिथे जी एस टी कोण सेंट्रल गव्हर्नमेंट अपोज करतो त्याला. त्याच्यानंतर S G S T state government त्याच्याकडे असते फ्रेंड्स ती, आणि I G S T he inter integrated G S T असते फ्रेंड्स ती सेंट्रल गव्हर्नमेंटकडं. नंतर U T G S T पण असते युनिट टेरिटरीसाठी फ्रेंड्स. आता जुनी समस्या काय होती फ्रेंड्स आपल्याला जी एस टीचं टू पॉईंट झिरो नवं धोरण का आखण्यात आलं? तर फ्रेंड त्याच्या मागे पण काही उद्देश असतो. तर आधी चार स्लॅब होते फ्रेंड जी एस टीचे, तुम्हाला माहीत असेल, फाईव्ह पर्सेंट, बारा पर्सेंट आणि अठरा पर्सेंट आणि अठ्ठावीस पर्सेंट, हे चार स्लॅब्स होते फ्रेंड. पण त्यावेळेस खूप अशी सामान्य नागरिकाला खूप अशी अडचण येत होती फ्रेंड्स, कारण जी एस टीचा दर खूप वाढला म्हणून चर्चेत मुद्दा चालू होता फ्रेंड्स. तर त्यावेळेस काही प्रॉब्लेम येत होती फ्रेंड्स आपल्याला नवीन जी एस टीचा भार आखण्यासाठी. तर आपण एक एक सगळी पाहू. तर I T C input tax क्रेडिटमध्ये गुंता गुंत गुंतागुंत होती फ्रेंड्स आधी टॅक्स इन्स्टिट्यू टॅक्स क्रेडिटमध्ये. नंतर मध्यम वर्ग जो होता तुम्ही मी आताच म्हणलो त्याच्यावर खूप असा भार निर्माण होत होता, कारण आता मध्यम वर्गावर भार कसा फ्रेंड्स, जर अंबानी एका पार्लेजी मागं जर अंबानी पाच रुपयालाच तो पार्लेजी घेत असेल आणि त्याला एक रुपये टॅक्स दे द्यायचा असेल फ्रेंड्स, म्हणजे प प्रत्यक्ष पार्लेजीची किंमत किती? चार रुपये. पण ती टॅक्स इन्क्लूड एक रुपये करून ती कितीला जाते फ्रेंड्स? पाचला. तर तीच आपण आपल्या सामान्य माणसावर पण तेच टॅक्स पडणार, पाच रुपयेच. तर हा फ्रेंड्स आज म्हणजे असा संपत्तीनुसार असा हे आपल्या समतेशी आपल्या कॉन्स्टिट्यूशनली मॅच होत नाही तो, कारण प्रत्येकाला कसं आहे स्वातंत्र्य, समता, बंधुता. तर ते फ्रेंड्स कसं आहे ते अंबानीकडे एवढे पैसे असून त्याला पण पाच रुपयालाच पारला, आपल्याकडं आपल्याला पण पाच रुपयालाच. तर हे इनडायरेक्ट टॅक्समध्ये असं असतं फ्रेंड, पण डायरेक्ट टॅक्समध्ये तसं नसतो, त्याच्या संपत्तीवर कर लावलं जातं डायरेक्ट. त्याच्यानंतर कॉम्प्लियन्स क्वेश्चन म्हणजे जास्त एम एस एम ई आणि एस एम एल एम लोक त्याच्यामुळंच त्रस्त झाले फ्रेंड्स, कारण ती गोष्ट जास्त होती त्याची. त्याच्यानंतर रिव्हेन्यू न्यूट्रल रेट होता पंधरा पॉईंट फाईव्ह पर्सेंटपेक्षा प्रत्यक्ष कलेक्शन कमी, सरकार चिंता. म्हणजे रिव्हेन्यू कसं फ्रेंड्स, रिव्हेन्यू कमी यायचा पण खर्च सरकारचा जास्त जास्त व्हायचा. मग सरकारला काय करायचं, कर्ज काढावं लागायचं. म्हणजे ते कसं झालं फ्रेंड्स, राजकोषीय तूट आपली नाही का, फिस्कल डेफिसिट त्याच्यासारखंच झाला. त्याच्यानंतर सुधारणा का गरजेची होती बघा, त्याच्या मागची काही कारणे पण असतं, आपल्याला विचारू शकतो. तर महागाई वाढली होती, करदारांना थेट परिणाम करदारांवरच जात होता फ्रेंड्स. म्हणजे प्रत्येक गोष्टीवर महागाई होती, जे आपल्याला सामान्य जीवनात जगण्याच्या गोष्टीत जे आपल्याला सामान्य जीवनात किराणा वगैरे लागतो आपला सगळा साबण शॅम्पू वगैरे सगळ्या गोष्टीवर एवढी जी एस टी लागली की ते सामान्य माणसाला प्रॉब्लेम यायचा फ्रेंड्स. त्याच्यानंतर कंजम्पशन कमी होत होता आणि गुंतागुंत क कमी करून सरळ रचना हवी होती, त्यावेळेस खूप गुंतागुंत हो गया चार स्लॅब्समध्ये बघा ना फ्रेंड्स. त्याच्यानंतर कर रचना सोपी केल्यास कॉम्प्लियन्स वाढेल आणि G D P G D पीला पण चालना मिळेल फ्रेंड्स, त्याच्यामुळं कर रचना कमी करण्यात आली. हे सामान्य परिवार आहे बघा फ्रेंड्स, त्यांचं कसं दैनंदिन गुजारा करण्यासाठी म्हणजे खूप अवघड असतं. तर आपण ट्रेंड्स इन टॅक्स रिस्पेक्ट, आपली अर्थव्यवस्था पुरोगामी कधी राहते फ्रेंड्स ते पण पाहू. ह्याच्यावर क्वेश्चन I previous year question आलेलं आहे फ्रेंड्स, म्हणजे काय आहे याचं पण आपण उद्देश पाहू. तर फ्रेंड्स ग्रॉस टॅक्स रिसिप्ट ही, तर आपण आपण असं समजण्यात येतो की अर्थव्यवस्था आपली पुरोगामी कधी असते, ज्यावेळेस इनडायरेक्ट टॅक्स हा डायरेक्ट टॅक्सपेक्षा कमी असतो फ्रेंड्स. पण असं आता जसं जसं आपण दोन हजार बावीस तेवीसमध्ये बघतो, दोन हजार तेवीस चोवीस, दोन हजार तेवीस चोवीसमध्ये नंतर चोवीस पंचवीसचं तुम्ही हे बजेट पाहू पहा फ्रेंड्स. डायरेक्ट टॅक्स बघा दोन हजार बावीस तेवीसमध्ये सहा पॉईंट वन पर्सेंट आहे आणि इनडायरेक्ट टॅक्स पाच पॉईंट वर वन पर्सेंट. त्याच्यानंतर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये आपलं जे बजेट इस्टिमेट आहे ते फ्रेंड्स, तर डायरेक्ट टॅक्समध्ये सहा पर्सेंट आणि इनडायरेक्ट टॅक्समध्ये फाईव्ह पॉईंट वन पर्सेंट. त्याच्यानंतर दोन हजार तेवीस चोवीसमध्येच रिवाईज रिवाइज्ड इस्टिमेट, हे बजेट इस्टिमेट आहे, हे रिवाइज्ड इस्टिमेट. तर डायरेक्ट टॅक्स सहा पॉईंट सहा पर्सेंट आणि इनडायरेक्ट टॅक्स फाईव्ह पर्सेंट. आणि दोन हजार चोवीसचा जो बजेट आहे त्या इस्टिमेटमध्ये डायरेक्ट टॅक्स सहा पॉईंट सात पर्सेंट आणि indirect tax four point nine percent. हे क क अतिमहत्त्वाचं हो होतं फ्रेंड्स की आपलं इनडायरेक्ट टॅक्स कमी करायचं होतं, कारण अर्थव्यवस्थेला पुरोगामी स्वरूपाची प्राप्त होते. तर फ्रेंड्स आता आपण मेन मुख्य वैशिष्ट्य पाहू आपले जी एस टी आता जे लागू केले सध्या त्याच्याबद्दल. तर हे ती तीन स्लॅबमध्ये हे केले फ्रेंड्स, विभागणी केली. पण प्रत्यक्ष जे इम्पॉर्टंट स्लॅब आहे ते दोनच आहेत. ते तिसरा स्लॅब चाळीस पर्सेंटचा आहे, ते आपण पाहू, ते पण खाली ते पण स्लाईडमध्ये घेते. तर फ्रेंड्स, हा जो पाच पर्सेंट स्लॅब आहे ते कशा कशावर लावण्यात आला आहे? तर तो फ्रेंड्स आपल्या दैनंदिन जीवनातल्या ज्या गरजेच्या वस्तू गोष्टीत आपलं टूथपेस्ट झालं, साबण झालं, शॅम्पू वगैरे झाला, त्यांच्यावर five percent G S T, Parle-G वगैरे त्यांच्यावर five percent G S T लागू केली फ्रेंड्स. आणि त्याच्यानंतर अठरा पर्सेंट कशावर? हे फ्रीज, टी व्ही, नंतर जे स्मॉल छोट्या छोट्या गाडी आहेत, कार वगैरे, ह्यांच्यावर फ्रेंड्स अठरा पर्सेंट जी एस टी लागू केली. त्याच्यानंतर जे ट्रॅक्टर आहेत आणि ॲग्री रिलेटेड पार्ट्स आहेत जे, त्यांच्यावर friends five percent G S T सध्या आपल्या नवीन धोरणामध्ये आखण्यात आली. त्याच्यानंतर आता आयोग हे पण विचारू शकतो की अर्थव्यवस्थेला आता जी एस टीचा आपण कमी केली, पण काही सकारात्मक परिणाम होतील तर काही नकारात्मक, तर ते पण आपल्याला पाहण्यासाठी गरजेचे आहेत खूप. तर आपण सकारात्मक पॉ पॉझिटिव्ह बेनिफिट पाहू फ्रेंड्स. तर ग्राहकांसाठी वस्तू स्वस्त होतील, स्वस्त होईल आणि मागणी वाढेल. आणि जर मागणी जर वाढली फ्रेंड्स तर उद्योगांना चालना मिळेल. कारण आता मागणी कोणत्या गोष्टीचं मागणी वाढली तर ते उद्योगा उद्योगांवर डायरेक्ट परिणाम होतो फ्रेंड्स. म्हणजे उद्योगांना चालना मिळते, मग नवीन नवीन प्रोडक्ट तयार करणार, जास्त रोजगार मिळणार आणि नंतर मग अर्थव्यवस्था पुरोगामी होत जाणार फ्रेंड्स. तर त्याच्यानंतर एम एस एम ई उद्योगांना दिलासा होणार. आताच म्हणलो मी कंजप्शन लीड ग्रोथ म्हणजे जी डी पी आपली एक ते वन पॉईंट टू पर्सेंटने वाढू शकते आपली जी डी पी. कारण आता पैसा खूप आला लोकांकडे. म्हणजे आधी कसं होतं की आपण जर दुकानात गेलो आणि आपण जर दहा रुपयाची आधी वस्तू घ्यायचो, तर आता ती वस्तू आपल्याला जी एस टी कमी केल्यामुळे ती आठलाच भेटली, तर दोन रुपये तुमच्याकडे उरणार. तर तुम्ही ते दोन रुपयाचे आणखी दुसरं काहीतरी घेण्यासाठी उत्सुक असणार फ्रेंड्स. मग त्याच्यामुळे तुमच्याकडे पैसा शिल्लक राहणार. पैसा शिल्लक राहिला म्हणजे आपली अर्थव्यवस्थाला चालना मिळणार फ्रेंड्स, कुठं पण गो म्हणजे इन्व्हेस्टमेंट करायची. तर टॅक्स कॉम्प्लेक्स वाढेल आणि कालांतराने महसूल पण वाढेल. आताच तुम्हाला बोललो होतो मी, काय होत होतं फ्रेंड्स, आपली जी महसूल होती, आपली रिव्हेन्यू कमी होत होती आणि आपला जो खर्च होता गव्हर्नमेंटचा, म्हणजे आपला जो गव्हर्नमेंटचा खर्च होता, राजकोषीय राजकोषीय तूट जी होती, म्हणजे राजकोषीय तूट तुम्हाला त्याची कन्सेप्ट पण समजून सांगतो फ्रेंड्स आपल्या बॅचमध्ये. इथं आपल्याला फक्त बेसिक पॉईंट बघायचे. राजकोषीय तूट म्हणजे आपल्या सरकारचा जो रिव्हेन्यू आहे, म्हणजे महसूल व हे करमधून जे पैसे ते कमी असणार आणि आपल्या सरकारचे खर्च जास्त असणार. म्हणजे त्यामुळं आपल्याला सरकारला काय करायचं फ्रेंड्स, कर्ज काढावं लागायचं बाहेरून. तर त्याच्या नकारात्मक काही पण नकारात्मक पण काही हे आहेत फ्रेंड्स, ते पण पॉईंट पाहू आपण. तर सरकारचे तात्पुरता अठ्ठेचाळीस हजार कोटींचे नुकसान होईल, कारण होणारच फ्रेंड्स, कारण टॅक्स काही जीवनाच्या दैनंदिन गरजेमध्ये कमी करण्यात आहे. त्याच्यानंतर फिस्कल डेफिशिट वर्तन, आताच बोललो मी तुम्हाला फिस्कल डेफिशिट तुम्हाला आताच बोललो मी काय असतं ते, सरकारचा जो महसूलमधून जो इन्कम असते ती इन्कम आपल्या खर्चापेक्षा कमी असणार, म्हणजे सरकारला बाहेरून कर्ज घ्यावं लागणार फ्रेंड्स.
त्याच्यानंतर तुम्हाला हे बोललो होतो मी की विशेष दर फोर्टी पर्सेंट पण हे लक्झरी आणि सेन्स गुडसाठी फोरशी फोर्टी पर्सेंट टॅक्स लावण्यात आला फ्रेंड्स. म्हणजे लक्झरी म्हणजे आता हे लक्झरी लाईफ तुम्ही आपल्या या पिक्चरमध्ये ब पाहू शकता, ह्याच्यासाठी चाळीस पर्सेंट टॅक्स लावला. आणि एक महत्त्वाचं, जे आपल्या महत्त्वाच्या वस्तू आहेत कोणत्या लाईफ हेल्थ वगैरे इश्यू वगैरे ह्यांच्यावर ह्यांच्यावर जी एस टी हटवला गेला आहे फ्रेंड्स. हा अतिशय छान निर्णय केला आहे फ्रेंड्स, कारण प्रत्येकांची मिडल क्लास लाईफमध्ये हेल्थ वगैरे इश्यू असतो. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आपण ह्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी पाहिली आधी, नंतर आपले जी एस टीचे जुने स्लॅब पाहिले, त्याच्यानंतर नवीन स्लॅब, नंतर आपली जी एस टी पारित कधी झाली त्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी सगळी पाहिली फ्रेंड्स. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर होईल. धन्यवाद.